एका 19 वर्षाच्या मुलीने बुद्धिबळाच्या पटावर असा डाव मांडला की संपूर्ण जग तिचं कौतुक करते. भारतात अनेक बुद्धिबळपटू होऊन गेले, पण अलीकडच्या काळात आपल्या खेळाने जागतिक स्तरावर ठसा उमटवणारी नाव म्हणजे दिव्या देशमुख. आज आपण जाणून घेणार आहोत ही यशस्वी, लढवय्या आणि स्मार्ट खेळाडू नेमकी आहे तरी कोण, तिच्या यशामागचं रहस्य काय आहे आणि ती पुढे किती मोठं काम करू शकते. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भारतीय बुद्धिबळपटासाठी अभूतपूर्व गौरवाचा दिवस ठरलेला सोमवार 28 जुलै 2025 भारताच्या बुद्धिबळ इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. नागपूरच्या केवळ 19 वर्ष ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिने जागतिक पातळीवर प्रतिष्ठित 2025 फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकत देशाचं नाव उज्ज्वल केलं आहे. विशेष बाब म्हणजे तिने अंतिम सामन्यात भारताचीच अनुभवी आणि जागतिक कीर्तीची ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी हिला पराभूत केलं आहे. महाराष्ट्राच्या नागपूर शहरात दिव्या देशमुखचा जन्म 9 डिसेंबर 2005 रोजी झाला. अतिशय सामान्य कुटुंबात जन्मलेल्या दिव्याच्या आयुष्यात खेळाचं बाळकडू लहानपणापासूनच मिळालं. तिच्या आई वडिलांनी तिच्या बुद्धीच्या क्षमतेला ओळखलं आणि तिला लहान वयातच बुद्धिबळ शिकवायला सुरुवात केली. केवळ वयाच्या 5व्या वर्षी तिने बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली आणि शाळेत असताना ती अभ्यासात हुशार तर होतीच, पण तिचं लक्ष पूर्णपणे पटावर असायचं. वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी तिने पहिली बुद्धिबळ स्पर्धा जिंकली आणि त्यानंतर तिने कधी मागे वळूनच पाहिलं नाही. 2017मध्ये तिने आशियाई कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं, तर 2018मध्ये तिने वर्ल्ड युथ चेस चॅम्पियनशिपमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि 2020मध्ये अवघ्या 14 वर्षाची असतानाच तिला वुमेन ग्रँडमास्टर म्हणजेच WGM ही मानद उपाधी मिळाली, जी कोणत्याही महिला बुद्धिबळपटूसाठी खूप मोठी गोष्ट आहे. 2022मध्ये दिव्या देशमुखने राष्ट्रीय महिलांची बुद्धिबळ स्पर्धा जिंकून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. त्याच वर्षी भारताकडून ती 44व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये खेळली आणि भारताला कांस्य पदक मिळवून दिलं. ती संपूर्ण स्पर्धेत भारतासाठी सर्वाधिक पॉइंट्स मिळवणाऱ्या खेळाडूंमध्ये एक होती. 2023मध्ये तिने आशियाई वुमेन चेस चॅम्पियनशिप जिंकली आणि मग 2024मध्ये अवघ्या 18 वर्षी तिने World Junior Girls Chess Championship जिंकत इतिहासच रचला. दिव्याच्या या यशामुळे ती भारताची चौथी महिला ग्रँडमास्टर ठरली आहे, तर एकूण 88वावी GM बनली आहे.
तिच्या खेळातील संयम, रणनीतीतील अचूकता आणि मानसिक ताकदीचा प्रभाव या अंतिम सामन्यात स्पष्ट दिसून आला आहे. हम्पीसारख्या अनुभवी आणि जागतिक स्तरावर यशस्वी ठरलेल्या खेळाडूला पराभूत करणे हे दिव्याच्या कारकिर्दीतील एक मोठे पाऊल मानले जात आहे. 19 वर्षांची दिव्या देशमुखने सोमवारी म्हणजेच 28 जुलैला जॉर्जिया देशातील बटुमी शहरात पार पडलेल्या महिला वर्ल्ड कप स्पर्धेचा टाय ब्रेकरमधील दुसऱ्या रॅपिड गेममध्ये अनुभवी कोनेरू हम्पीचा पराभव करत इतिहास रचला. यासह दिव्या देशमुख वर्ल्ड कप जिंकणारी सर्वात तरुण भारतीय महिला बुद्धिबळपटू बनली आहे. दिव्या देशमुखने आतापर्यंत जगभरातील विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये 25 सुवर्ण, 6 रौप्य आणि 4 ब्रॉन्झ पदकांची कमाई केली आहे. बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये तिच्या नावावर सुवर्ण आणि ब्रॉन्झ पदक आहे. ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियन व 3 वेळा आशियाई विजेती राहिलेल्या दिव्याने आंतरराष्ट्रीय मास्टर नॉर्म्ससह बुद्धिबळातील सर्वाधिक प्रतिष्ठेचा महिला ग्रँडमास्टर किताब सुद्धा पटकावलेला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे देश विदेशातील अनेक दिग्गज खेळाडूंना तिने पराभूत केले आहे. दिव्या देशमुखचे वैशिष्ट्य म्हणजे तिची खेळातील दृढता, शांत स्वभाव आणि विरोधकाला मानसिकदृष्ट्या थकवण्याची क्षमता. ती डावांमध्ये आक्रमक नसली तरी तिने अनेक जागतिक दिग्गजांना आपल्या संयमित खेळीने हरवलं आहे. तिचं मिडल गेम स्ट्रॅटेजी खूप प्रभावी मानलं जातं. दिव्या फक्त बुद्धिबळपटू नसून सोशल मीडियावरही खूप ॲक्टिव्ह आहे. तिचा इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंटवर हजारो फॉलोअर्स आहेत. ती स्वतःला जेनझी ग्रँडमास्टर म्हणवते आणि तरुणींना स्टडी प्लस स्पोर्ट्स दोन्ही कसे हाताळावे याबाबत सतत प्रेरणा देते. तिचा संघर्ष, मेहनत आणि फोकस आजच्या पिढीसाठी एक आदर्श ठरू शकतं. दिव्या देशमुखचं अंतिम स्वप्न आहे वुमेन वर्ल्ड चेस चॅम्पियन बनणं. ती सध्या ग्रँडमास्टर नॉर्म्स पूर्ण करत आहे आणि तिचं रेटिंग सतत वाढत आहे. भारतासाठी हिच्या माध्यमातून एक नवीन विश्वविजेतेपद मिळवण्याची आशा आहे. दिव्या देशमुखचं नाव सध्या तरुण बुद्धिबळपटूंसाठी एक प्रेरणास्त्रोत आहे. कमी वयात मिळवलेलं यश, चिकाटी आणि देशासाठी काहीतरी करून दाखवण्याची तळमळ हे सगळं तिच्या यशाचं रहस्य आहे. आता तुम्हाला दिव्याचे हा प्रवास कसा वाटला? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हो, अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.